ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पंचायत समिती उदगीर येथे काम बंद आंदोलन. उदगीर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाला 18 डिसेंबरपासून पुकारण्यात आले आहे. हे आंदोलन 20 डिसेंबरपर्यंत चालू असणार आहे. यात काही प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनास उदगीर तालुक्यातील ग्रामसेवक संघटना उदगीर व सरपंच संघटना उदगीरच्या वतीने आंदोलनास जाहीर पाठिंबा देण्यात आला. ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आदी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख चंद्रकांत टेंगेटोल यांनी आंदोलनकर्त्यांस भेट दिली. आम्ही तुमच्या पाठीशी सदैव उभे आहोत, असे बोलते वेळेस ते म्हणाले.
आज आमच्या कामगार सेनेच्या संलग्न सेना महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या या आंदोलन स्थळाला आम्ही भेट दिलो आणि महाराष्ट्रामध्ये सर्वत्र हे आंदोलन चालू आहे. कामगारांच्या जे आज गाव हाकण्यासाठी सगळ्यात शेवटचा घटक म्हणून हे कर्मचारी असतात, यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. तर या आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांच्या पूर्ण मागण्या मान्य जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत शिवसेना पूर्ण ताकदीनं यांच्यासोबत आहे. आणि आता जे काही स्थानिकचे काही मुद्दे होते ते ग्रामसेवकांच्या अध्यक्षांना बोलवून, BDO साहेबांना बोलून इथे 2-3 मागण्या जवळपास त्यांच्या मंजूर झालेल्या आहेत. आणि असंच यांच्या पाठीशी आम्ही, यांच्या पाठीशी कोणी नाही असंच न समजता शिवसेना त्यांच्या पाठीशी भक्कमपणे आहे. आणि जेव्हा जेव्हा वेळ येईल त्या त्या वेळेस आम्ही शिवसेना या कामगार सेनेसाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
सर, आपलं नाव काय?
मी कांबळे अण्णाराव रामराव, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना तालुका सचिव.
सर, आपल्या मागण्या काय?
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर या राज्यामध्ये कामगार आंदोलन, 3 दिवसाचं कामगार आंदोलन ठेवलेलं आहे. या 3 दिवसीय 18, 19 आणि 20 डिसेंबर 2023 या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील टोटल 66,000 कर्मचारी या कामबंद आंदोलनामध्ये सहभाग नोंदवत आहेत. त्यानिमित्ताने आम्ही पण आपल्या या तालुका पातळीवर पंचायत समिती उदगीर या ठिकाणी कामबंद आंदोलन करून सर्व गावचा कारभार ठप्प करून या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्या विविध मागण्या शासनाकडे आहेत, त्या प्रामुख्याने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन लागू करणे, उपदान लागू करणे, निवृत्ती वेतन लागू करणे, भविष्य निर्वाह निधीची रक्कम APF या कार्यालयात करणे, सुधारित किमान वेतन लागू करणे व वेतनासाठी वसुलीची अट जी शासनाने लादलेली आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर ती रद्द करणे, अकराधिबंधामध्ये सुधारणा करणे, जिल्हा परिषद सेवेत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामधून एकूण रिक्त पदाच्या 10% जागा भरावायच्या असतात त्या पण शासनाने भरून घ्याव्यात अशी आमची या आंदोलनामार्फत शासनास विनंती आहे. तसेच माहे ऑगस्ट 2020 ते मार्च 2022 पर्यंत आमचा थकीत वेतन शासनाकडे राहिलेलं आहे, ते तात्काळ आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या खात्यावर जमा करावा अशी आमची शासनात एक या आंदोलनामार्फत विनंती आहे.
मागणी काय, इतर 8 मागणीप्रमाणेच माझी एक स्पेशल मागणी आहे. ज्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये जे वेल क्वालिफाईड आहेत, जसं की ग्रॅज्युएशन आहे कुणाचं, कुणाचं ॲग्री आहे, कुणाचं MA B.Ed आहे, कुणाचं इंजिनिअरिंगसुद्धा आहेत आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये. एवढी बेकारी असताना आता हे शासनाचे जे 10% जे सेवा दिलेली आहे, 10% नोकरीमध्ये 10%मधून जे सेवा 10 वर्ष झाल्यानंतर घेणार आहे, त्याच्यापेक्षा 10 वर्ष सर्व्हिस होण्यापेक्षा एक 2 ते 3 वर्ष, जसं शिक्षण सेवकाला 3 वर्षानंतर सेवेमध्ये रुजू केलं जातं, तसंच कालावधी कमी करावा.
कालावधी कमी करावा.
त्याचं कारण एक आहे, कारण की हे शिक्षणामध्ये MA B.Ed करण्यामध्ये 25 ते 30 वर्षाचे जातात, नंतर 10 वर्ष सेवा झाल्यानंतर 40-45च्या पुढे चालले आहे. 45च्या पुढे असा एक नियम आहे की 45च्या पुढे सेवेमध्ये घेत नाहीत. त्याच्यामुळे हे जे एज्युकेशनवाले आहेत त्यांना कमी केलं पाहिजे. माझी एक विशेष मागणी आहे. हे संघटनेच्या अध्यक्षाला सुद्धा कळण्यात यावे आणि शासनाला सुद्धा हे कळण्यात यावे.
जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.